महिलांना मिळणार मोफत 3 गॅस सिलेंडर, या महिला पात्र. केंद्र सरकारने महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 3.0 ही महत्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वच्छ आणि धूरमुक्त स्वयंपाकघराची सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. या माध्यमातून महिलांचे आरोग्य महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे. स्वयंपाकासाठी लागणारे गॅस कनेक्शन मोफत देऊन त्यांचे जीवन सुलभ करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अनुसूचित जाती आणि जमातींमधील महिला, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेणाऱ्या कुटुंबातील महिला, तसेच मागासवर्गीय आणि अंत्योदय अन्न योजनेतील कुटुंबातील महिला यांचा यात समावेश होतो. याशिवाय वनवासी महिला देखील या योजनेचा भाग आहे. समाजातील वंचित, मागासवर्गीय आणि दुर्बल घटकांतील महिलांसाठी ही योजना उपयुक्त आहे. त्यांच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी सरकारने हा उपक्रम राबवला आहे. विशेषतः ग्रामीण व दुर्गम भागातील महिलांनाही यात प्राधान्य दिले जाते. उज्ज्वला 3.0 योजना ग्रामीण आणि गरीब कुटुंबातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेद्वारे लाखो महिलांना स्वच्छ आणि सुरक्षित इंधनाचा वापर करता येणार आहे. यापूर्वी या महिलांना स्वयंपाकासाठी लाकूड फाटा किंवा कोळसा वापरण्याची वेळ येत होती, ज्यामुळे त्यांना धुरामुळे श्वसनाचे विकार आणि डोळ्यांचे आजार होण्याचा धोका होता. प्रदूषित इंधनामुळे त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत होते. उज्ज्वला 3.0 योजनेमुळे महिलांना या समस्यांपासून दिलासा मिळेल आणि त्यांच्या आरोग्यात सुधारणा होईल. उज्ज्वला 3.0 योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे पात्रता निकष पूर्ण करावे लागतात. सर्वप्रथम, अर्जदार ही महिला असणे आवश्यक आहे आणि तिचे वय किमान 18 वर्षे असावे. तसेच अर्जदाराच्या कुटुंबात आधीपासून LPG gas connection नसावे, म्हणजेच कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर LPG connection नोंदलेले नसावे. या योजनेचा उद्देश गॅस कनेक्शन नसलेल्या कुटुंबांना दिलासा देणे आहे. पात्र महिलांनी अर्ज करून या सुविधेचा लाभ घ्यावा. उज्ज्वला 3.0 योजनेत अर्ज करणे खूप सोपे आहे. सर्वप्रथम तुम्ही भारत गॅस, इंडियन गॅस किंवा HP gas या तीनपैकी एक गॅस कंपनी निवडावी. कंपनी निवडताना तुमच्या घराजवळील गॅस एजन्सी कोणती आहे हे तपासणे गरजेचे आहे. यामुळे भविष्यात गॅस सिलेंडर मिळवणे सोयीस्कर ठरेल. योग्य एजन्सी निवडल्यास गॅस बुकिंग आणि वितरण प्रक्रिया अधिक सुलभ होईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित गॅस एजन्सीकडे संपर्क साधा आणि आवश्यक कागदपत्रे सादर करा. उज्ज्वला 3.0 योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम संबंधित गॅस कंपनीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तिथे उज्ज्वला 3.0 योजनेचा विभाग शोधा आणि राज्य व जिल्ह्याचा पर्याय निवडा. यानंतर तुमच्या जवळची गॅस एजन्सी निवडून मोबाईल नंबर टाका आणि OTP प्राप्त करा. हा OTP वापरून अर्जाचा फॉर्म भरायला सुरुवात करा. अर्जात वैयक्तिक माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सर्व माहिती भरल्यानंतर फॉर्म सबमिट करून अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीला कॉल करून किंवा प्रत्यक्ष भेट देऊन अर्जाची स्थिती तपासणे आवश्यक आहे. तसेच अर्ज करताना तुमच्याकडून दिलेली सर्व कागदपत्रे योग्य आणि ताज्या असावीत याची काळजी घ्या. तुमच्या अर्जामध्ये दिलेली सर्व माहिती खरी आणि अचूक असावी. यामुळे अर्ज प्रक्रियेत कोणतीही अडचण येणार नाही. संबंधित एजन्सीशी संपर्क साधून अर्जाची स्थिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला 3.0 योजना महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. स्वच्छ इंधनाचा वापर महिलांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतो आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी संधी उपलब्ध करतो. या योजनेचा लाभ घेतल्यास महिलांना सुरक्षित व आरोग्यदायक जीवनशैली मिळवता येईल. तसेच त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करण्याचा संधी मिळेल. उज्ज्वला 3.0 योजना प्रत्येक महिला आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. या योजनेत पात्र महिलांना मोफत LPG gas connection आणि आवश्यक वस्तू दिल्या जातात. यामुळे स्वयंपाक करताना होणाऱ्या धुरामुळे होणाऱ्या आरोग्य समस्या टाळता येतात. महिलांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते आणि इंधनासाठी बाहेर जाण्याची गरज उरत नाही. त्यामुळे त्यांचा वेळ वाचतो आणि तो इतर उपयुक्त कामांसाठी वापरता येतो. या योजनेमुळे महिलांचे जीवन अधिक सुलभ आणि सोयीचे होते. घरातील स्वयंपाक करण्याचा अनुभव आनंददायक होतो. मोफत LPG connection आणि गॅस शेगड्यांमुळे आपल्या समाजात अनेक चांगले बदल झाले आहेत. आरोग्य, पर्यावरण, महिलांच्या सक्षमीकरण आणि आर्थिक प्रगती या सर्व क्षेत्रांमध्ये या योजनेचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. या योजनेमुळे घराघरात सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या गॅस शेगडीचा वापर सुरू झाला आहे. यामुळे महिलांचे जीवन सोपे झाले असून त्यांचा वेळ वाचतो. पर्यावरणाचे संरक्षणही होऊन प्रदूषण कमी झाले आहे.